तर काय झालं, अं, तर आता आपण सगळी जण आलेलो आहो ना, सकाळपासून सगळ्यांची गडबड आहे. ही अं, ही मीनाक्षी आणि ही उषा तर काय फाटपटी उठली आणि त्याला घरच्यांना सगळ्यांना काय भाकरी तुकडा करून ठेवली ना. असंच कसं जायचं जायचं आहे तर एवढ्या लांब जायचं ना.
तग बाय.
आता हा सांजावलं का मग संध्याकाळी पण कालोख होईल ना जरा. आता कालोख झाल्यावर जाणार तेव्हा मग तर घरच्यांना जरा हवंय नाही, जर नवरा जर खुश नाही तर जल्ली सगळी वाटत लागली. हा रात्रीचं कामच बिनासला म्हणजे तसं नव. मग जल्ला तुम्ही असं करता असं बोलता तर त्याला कुणी काय वाईट करते का, अं, काढू नको हा. तर मग मी तसंच बोलता, कारण सगळीच जण आलेत. म्हणजे कोण कोण आपली काय घरात आपल्या अडचणी होत्या, कामं बिमा होती ती सगळी. मी पण त्याला तांदूळ साफ करत होता सकाळी. तर आठवडाभर आता शाळेत जायचं तर सगळी तयारी नको करून तेव्हा त्याला एकच ना रविवार भेटतो. तर राजेच्या शाळेत तिकडं काय गावाकडे त्याच्या मिरवीत ना तर गणेश उत्सव होता आणि तर त्यानं स्पर्धा ठेवला नव्हती पोरांची. पोरा चांगली नाचली झाली, मी पण माझ्या शाळेतली नेली होती, पण काय झालं नंबर नाही आला. चांगली नाचली होती पोरा, त्याला काय केली तर त्यांचं त्यांना माहिती. तर मरू दे जाऊ दे झालं. तर आता मी काय सांगताय तर अं, आपण नाही काय अशी ते झाली कुठली पण गोष्ट बाजारात काय नवीन आली का काय ती, तर पहिल्याने तर मोबाईलला पण नाही झालं आपण बोट लावायला घाबरायची. मला तर मी तर काय माहित हा अँड्रॉइड काय म्हणतात ना, तर गल्ला किती दिवस घेतलंच नव्हतं. तर बोट लावलं की काय बाय फसाफस काहीतरी दुसरंच यायचं. तर मग तर मग ना मी घाबरायचं ना.
बोट काय बाया भाजायचं काय का तुम्ही?
तर माझा पोरगा पण म्हण माझा काय असं काय नसतं का, का तू जरा लक्ष ठेवून काय कर. पण त्याला फोन वाजला ना आता घ्यायचा तर काय हिसकटायचं कसं तच मला समजेल नाही. आपला जुना होता तर कसा बटन दाबलं का लावलं कानाला. हा आता आता फोनवरनं पण तो म्हणलं मी एक गंमत सांगतात. पहिल्यांदा जेव्हा फोन आला का नाही तर आम्ही कडवईत आमच्या घरात आम्हाला वाडीत अख्ख्या आमच्याकच फोन, आम्ही दोघं मास्तर मास्तरींना, तर काय दुसरीकडे कोणचीकडे फोन नव्हता, आमच्याकडेच होता. त्या टेबलावर ठेवतात नाही खनखनत होता त्यातला. तर फोन आला नाही तर झालं एका आमची माझी ती चुलत सासू होती तर तिच्या जावयाचा आला फोन. तर ती आली, मी आपली म्हटलं आईनू आईनू तुमचा फोन आलाय, तुमच्या जावयाचा का फोन आलाय. तर म्हणा अगं बाय जावयाचा फोन, मग आता जावयाशी बोलाय हवं म्हणून ती आता जर आपण काय करता फोन उचलला का हेलो म्हणताव ना, तर ती म्हणा हलवा. तर मी म्हणा आईने तुम्ही हलवा का म्हणता, हॅलो म्हणायचा. तर म्हणा होय जावयाला कसं हॅलो म्हणायचा, मोठा नाता मग त्याला हलवा नको म्हणाया.
हा, अशी झाली ती सगळी गंमत. तर असं होतं पहिलीच कुठली पण ती जेव्हा गोष्ट येते का नाही बाजारात, तर त्याची तुम्हाला मी हकीकत सांगता. हकीकत म्हणजे याला माप म्हणजे लय वर्षा झाली तेव्हाची आहे ही गोष्ट. तर त्या भिकू तुला माहिती आहे ना, त्या वरचा तिकडचा राहत होता.
होय होय.
हा, त्या भिकू आहे ना, भिकू म्हणजे त्या भिकू मांडवकर आणि त्याचा ता पोर.
वय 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 वय.
हा, त्या पोरग्याला ना येंट्या म्हणत. येंट्या का म्हणत? तर याला जन्मास आल्यापासून आता काही रड ना, नुसता बोमट. वायच काय झालं की पसरला न भोकाट, वायच काय झाला का पसरला न भोकाट हॅ करून. तर सगळी जण त्याला येंट्या म्हणत. तर येंट्या तर लग्न बिग्न त्याचं असं झालं मे महिन्याच्या असं आगोट भरवते त्याच्या आधी लग्न झालं आणि पेरा बिरा केला ना.
हम्म.
आणि मग आता घरात जल्ला बसून काय करणार, लावणीला जरा टाइमच आहे ना. तर मग म्हणाला जाईन मी मुंबईला, कुठं पालांबराच्या कामात काय कुठं भेटलं आपले काम तर करीन. तर तसाच करायचा. तसं आपले लग्न झालं तर काही पेरा बिरा केला आणि हा गेला खय गेला तर तिकडं मुंबईला गेला. तर मुंबईला गेला तर राय कुठं, तर दादरला, तर तिकडं असं रस्त्याच्या कडून रोड जात होता,
हम्म. लिंक
त्या रस्त्याच्या कडून रोड जातो नाही तिथं तर अशा त्या झोपडपट्टी होती.
लिंक
तर त्याच्यात तर राहायचा. आता ती त्या राहायचा म्हणजे ती खोली, ती नलाच्या बाजूची तालाची खोली आणि सगळी लादी बुलबुलीत.
हम्म. हम्म.
हा, त्या तिथं राहायचा. तर काय सांगत होता, तर सगळे असं बापे बापे आपले गावातलं कोण कोण मिळून अं, ही होती ना अशी सार्वजनिक खोली असते तशी होती सगळं मिळून. तर असं बापे बापे सगळं राहायचं. हा आपली सकाळी उठायचा, काय अं, भाकरी तुकडा काय ती आपली सगळं मिळून करायचं, कामाला जायचा, तिकडनं काय सांची घरात यायचा. आणि असं आपले चाललं होतं. एकटा जीवने सदाशिव म्हणतात त्यातली गत त्याची. तर काय झालं, तर असा कामाला जा जायत होता ना, तर दादरच्या पुलावर आला. आणि दादरच्या पुलावर आला आणि तिथं रस्त्याच्या कडेला बघितला तर ही गर्दी सगळी नुसती एकमेकावर मिटालेली. तर म्हणतोय काय झाला काय, काय कोण पडला का काय खाली, काय कुणी जीव दिला न का काय दिला. आता रस्त्याच्या कडेला म्हणजे संशय येणारच ना. मग ता तसा आपली काय केलं ते ना, ता गेला आणि असा आपली नो वाकून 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 बघतोय का काय झालं, काय जल्ला झालं काय. त्यातनं त्यानं काय केलं, व्हायचं आपला हांग मारला, आज शिरला दोघांना असं ढकलला आणि पुढे गेला आणि पुढे गेला आणि बघतो तर काय तिथं कडेला अशा सगळ्या वस्तू की ठेवलेल्या. आणि त्यानं असा वाकून बघितला, अगं बाई बाप्या दिसतोय.
तर म्हणाला हा काय तर चांगलं आहे, नवीनच आहे. बाप्या अशा कायशा काटकीचं केलेलं आणि त्यात बाप्या. तर म्हणाला हे लय बरं आहे. तर म्हणाला हो किती रुपयाला हा देता? तर काय दोन रुपयाला, तेव्हा तर दोन रुपयाला होतं. तर म्हणा तर आता सारखं नाही, दोन रुपये बी बडी चीज होती अय बाबू, तसलं नाही आहे हे. तर तेव्हाच दोन रुपये म्हणजे लय महाग होतं. मग त्यानं काय केलं ना, त्याला खनवटीची त्याची पुडी होती ती काढला, पहिला उरमाल सोडला, दुसरा उरमाल सोडला, तिसरा उरमाल सोडला, मग कागदाची पुडी होती ती सोडला, आणि आणखीन एक आत पुडी होती ती पण सोडला. आणि दोन रुपयाचं त्यांना दोन रुपये होतं तर बाहेर काढला नसं कागदाचं चांगलं घडी घालून त्यानं ठेवलेलं होतं. पण तो एवढं जपून ठेवलेलं बाहेर काढला आणि त्या होता वस्तू घेऊन त्याला दिला आणि ती वस्तू घेतला आणि त्यानं अशी आणि आपली तर आला आणि घरात आला. घरात आला आणि बघतोय हाय काय त्याच्यात, तर हाय हाय हाय. मग हा कुठं सांडाय नको हा माणूस, म्हणून त्यानं काय केला, ती आणलेली वस्तू होती ती पेटीत ठेवला. पेटीत ठेवला आणि रोज सकाळी तर काय कर, उज उजाडलं का उठ गे गपचूप कोण उठलेत नाही सक बघ कानवसा घे आणि ती पेटी उघड वाकून बघ हाय काय, तर हाय. मेला घुसमाटून मेला तर नाही ना पेटीत, पण ता नव्हता मेला तर होता तसाच. आणि मग असं बाय करता करता तर आपली त्याची राखण करतोय, बघतोय, राखण करतोय, राखण करतोय. आणि एक रोजी काय झालं ना, त्याच्या बायकोचं आलं पत्र, तर का मला काही इकडं तुमची लय आठवण येते, तर मला पण करमत नाही, तर आता तुम्ही आपली गावाला निघून या. तर याला पण काय निमित्तच गावलं. आता म्हणत बरं झालं बोलवते ती. हा दुसऱ्या दिवशी आपली त्यानं आपली पेटी भरला आणि गावाकडे येऊन आपली सकाळी उतारला. सकाळी उतारला आणि आल्याबरोबर त्यान जो काय आपल्या आईशीला बायकोला जो काय आणला होतं तो सगळा वाटून टाकला आणि पेटी घेऊन त्यान माल्यावर नेऊन ठेवला. आता हा काय करी, दिवसात ना चारदा माल्यावर चढला, कुलूप काढी उघडून बघी हाय काय तर हाय, आणि मग परत खाली ये. रात झाली. आता तिसांच्याने आपली तिसांच्यांचं काय झालं, अं, जरा आपली आता आता कडेला वाडी होती, त्या वाडीवर गेला आणि आपली वैशीची घेऊन आला. आणि मग आता ती बसली नवरा बायकोने आईस बाजूला बसली जेवाया. तर आता जरी लाडात नवी नवत ना लग्न झालेलं, तर म्हणतो बायकोला पण म्हणाला वाईच घे ग तू, तर काय होतंय त्याला घेतलंस तर, तर कोण जातंय आता कुठं रात्रीचं बाहेर जातंय कोणाला सांगायला, घे तू पण गोटभर. तर घेतला आणि तिनं पण गोटभर घेतला आणि ह्यानं पण गोटभर घेतला. आणि हा बाय काय आता खाल्ल्यांना तर आता खाल्ल्यात तर आयशीला लागला काय काय बडबडायला. तशी ती बायको आपली ती तिची ती जरा शहाणी होती, ती म्हणते व तुम्ही पण वाईच घेतली, मी पण वाई घेतली, आईला काय बोलू नका. तसं तर आपली म्हणतो बरं झालं माहित, तू सांगतोस आता नको बोलाय तर नाही बोलत मी. आणि मग तसं काय जेवणा खावणं आपली झाली आणि गेली निजाया निजाया गेली तर हा माल्यावर माल्यावर गेला, उघडून बघितला, बत्ते बत्ती घेऊन गेला होता वर, उघडून बघितला आणि हाय काय तर हाय. का म्हण हा बाई माणूस कोणता शाना आहे, मुंबईपासना जसना मी त्या रस्त्यावर ना उचललाय तीपासना हा काय मला सोडून जायच नाही, हा लय चांगला आहे. असं आपली त्यानं बघितला झालं. सकाळी उठला फटफटी परसाक जायच्या आधी उठला माल्यावर गेला, बघतला न वाकून. परसाक म्हणजे माहिती आहे ना, जल्ली हसली नाही
हा, माहिती माहिती आहे, माहिती आहे. <laughs>
गेला उघडून बघितलं तर हाय, परसाकडनं आला बघितला हाय, भाकरी भाकरी खाल्ला बघितला हाय, आणखीन सगळं बायको म्हणायची मारी हा सारखा माल्यावर का जातो, हा बघतो तरी काय. तर आपली विचारलं तिनं, तर का तुम्ही माल्यावर का जाता हो सारखं सारखं, तर काय आणलं वाय जल्लं एवढं, तर काय मला काय दाखवायचं नाही काय. तर म्हणाला नाही तर गप बसतो, तर काय काय नाही तर हाय आपली हाय माझं असू दे. तर बाईची जात ती काय गप बसते काय. तर तिनं बरोबर काय केलं आणि दोन दिवस झालं आणि दोन दिवसांत त्याच्या कमरेची चावी बरोबर काढून घेतला. चावी काढून घेतला आणि ही आता वाट बघते, सकाळी उजाडल्यावर हा परसाकत जाईल, मग मला टाइम भेटेल मी वर जाईन आणि बघून येईन. हा परसाक जायच्या आधी कमरेला सुटतोय, जल्ली चावी नाही. अरे देवा, बरं बोलायची पण सोय नाही, नाही तर बायको परत म्हणल तर तुम्हाला चावी हवीच कशाला, इचुमनी पुचूम हवाय कशाला. हे ना आपली चिंपाट घेतला आणि काय तर परसाकडे गेला. तशी ही बायको वर चढली, काय आता होता कुलूप होता तो उघडला आणि तो काय इसकटला सगळं तर होता बघितला. अरे नशिबा, अरे मेले ही बाई काय ह्याच्यात आणून बसवले, केव्हाच हा सारखा वर येतो. आणि जसा काय नवरा परसाकडनं आला आणि दम दिला का म्हण मी आताच जाऊन आलं आणि मला परत कशी एवढा दम दिला. आणि जो भांडण दोघांचं सुरू झालं, भांडण म्हणजे काय कायच्या काय अकरीत. आणि ते भांडत भांडत बाई तर ती म्हातारी आपली म्हणते, अरे झाला काय झाला काय, कालपासनं बरी होते, सकाळी पण बरी होते, आणि असं काय झालं जल्ला काय ग झालं काय. ते म्हणे अगे बघ तुझ्या लेकान काय दिवा लावला नाही तर मुंबईला जातो, काय धंद करतो बघ, काय करून ठेवला नाही, माल्यावर जा माल्यावर जा, तुझं डोलं फुटतील बघितलं.
तर म्हण काय माझ्या लेकान केलं माल्यावर आणून ठेवला नाही. तर म्हणतं जा जा बघ जा, तुझ्या डोल्यानंच बघ तुला दिसल. त्या घेतला नशी चावी फेकला आणि म्हणाली जा तू माल्यावर जाऊन बघ. त्या आपल्या सासून ती घेतला आणि चावी हळूहळू त्या शिडीवरना चढली गेली, पेटी उघडून बघितला, वस्तू बाहेर काढला आणि जा डोक्यावर हात मारला, अर माझ्या कर्मा. आणि ती तिथना जी धावत धावत खाली उतारली, पडली असती शिडीवरना पण ती सावरली, आली उतारली, पोरग्याच्या दोन चार कचा कचा वाजवला आणि म्हणाली अरे मेल्या ही तरणी टाटी बाई सोडलीस नाही, माझ्यासारखी म्हातारी काय रांधली. हा म्हणे मी आणला बाप्या.
ती बाई कशी झाली?
बायको म्हणते मला तरणी दिस आणि ही काय म्हणते ही म्हातारी, ती आपली ती वस्तू की हिकडं वडतोय हिकडं वडतोय, हा काय बाप्या दिसतोय, ही काय बाई दिसते, ही काय म्हातारी दिसते, असं आपली त्यांचे काय तर झोंबटना लागलं. आणि त्यात आता कडेला एक होता शाने, शाना माणूस, या मिरगुलेसारखा शायनिंग मारायचा वाय जरा, रात्रीचा पण गोगल लावून फिरायचा आणि इंग्लिश बोलायचा, आता भारीतला इंग्लिश बोलायचा, करिंग खाईंग जेविंग. तर सगळ्यांना वाटायचं कसं हा जरा वा शिकलेला नाही जरा बरा आहे म्हणून. मग त्यांना आवाज ऐकला तर म्हणाला अगं काय झालं, झालं काय, या भांडण का लागलं एवढं, असं काय झालं, पेटलंय कशा ह्याच्यात. तर आला नाही बघितलं तर म्हणतो काय झालं काय. तशी म्हातारी म्हणाली अरे मेल्या ह्याच्या लागली तोंडाला आग, मेल्याचं करपटलं कालीच कधी नाही तर झालं कोलचं मेल्याचं, हे मेल्यान ही तरणी टाटी बाई सोडला आणि माझ्यासारखी म्हातारी घेऊन आलाय मुंबईत ना. तर म्हणाला काय झालंय तर जरा बघू दे. त्यानं अशी वस्तू घेतला आणि म्हणाला अरे मेले झेमटिया एमटिया, अरे मेल्या हा काय आहे, हा आरसा आणलास तू, तर ह्याच्यात जा बघल तर तसाच दिसल, तुम्ही काय बघता माझ्याकडे.